तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैल या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि डॉन गट क्रमांक 13मध्ये पळून सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले व फायनलसाठी पात्र झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर आणि डॉन सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2वरती पळाले व सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत फायनलसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, बकासुर आणि डॉनला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.